उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर येथील औरंगाबाद खंडपीठात कामानिमित्त कल्याणहून निघालेल्या दोघांवर काळाने घाला घातल्याची दुर्दैवी घटना बुधवार दिनांक 7 फेब्रुवारी रोजी सकाळी 6 वाजेच्या सुमारास कोपरगाव तालुक्यातील धोत्रे ते भोजडे गावादरम्यान समृद्धी महामार्गावर घडली आहे. यामध्ये वेर्ना कारचा पूर्ण चक्काचूर झाला आहे. याबाबत कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. दरम्यान दोघे तरुण प्रवास करीत असलेल्या वेर्ना कारने पुढे असलेल्या अज्ञात वाहनास पाठीमागून जोराची धडक दिली. या दोघांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. या दुर्दैवी घटनेने संपूर्ण परिसरामध्ये हळहळ व्यक्त होत आहे. कल्याण येथील कोळसेवाडी परिसरातील रहिवासी अल्पेश प्रदीप गुरव व सचिन सोपान पाटील वय 29 वर्ष हे दोघे छत्रपती संभाजीनगर येथील बॉम्बे हायकोर्टाच्या औरंगाबाद खंडपीठात कामानिमित्त MH 05 CK 700 क्रमांकाच्या वेर्ना कारने निघाले होते. त्यांची कार समृद्धी महामार्गावरून जात असताना कोपरगाव तालुक्यातील धोत्रे ते भोजडे दरम्यान असताना समोर असलेल्या अज्ञात वाहनास पाठीमागून धडकली. या अपघातात कारचा चक्काचूर झाला. या अपघातात अल्पेश गुरव व सचिन पाटील यांचा जागीच मृत्यू झाला आहे. पोलिसांना माहिती मिळताच घटनास्थळी पोहोचले. दोघांचे मृतदेह कोपरगाव येथील ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी आणण्यात आले आणि शवविच्छेदनानंतर दोघांचेही मृतदेह कल्याणला पाठवण्यात आले आहे. तसेच कोपरगाव तालुक्यातील दहेगाव बोलका हद्दीत जुना मुंबई नागपूर महामार्गावर हॉटेल द्वारकामाईजवळ रिअर रिक्षा क्रमांक MH 20 AK 1888 व महिंद्रा पिकअप गाडी क्रमांक MH 16 AE 7402 याचे समोरासमोर झालेल्या जोरदार धडकेत छत्रपती संभाजीनगर येथील तरुण धम्मपाल लक्ष्मण गायकवाड वय 19 वर्ष हा तरुण ठार झाला आहे. या प्रकरणी कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. प्रतिनिधी मोबिन खान, my news, Kopargaon.